पोहाळवाडी येथील तळमावली येथे प्राणीगणनेदरम्यान आढळले सोळा गवे, तसेच रानडुक्कर, सांबर आणि भेकर. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लक्कप्रकाशात वन विभागाच्या वतीनं प्राणीगणना करण्यात आली. सोमवारी दुपारी प्राणीगणनेस प्रारंभ झाला. प्राणीगणनेनिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील अभयारण्यात आणि जंगल क्षेत्रात ठिकठिकाणी मचान उभारण्यात आले होते. पन्हाळा वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पन्हाळ्यातील विविध जंगल क्षेत्रात प्राणीगणना करण्यात आली. बाजारभोगाव वन परिमंडळांतर्गत पोहाळवाडी येथील तळमावली येथील जलाशय परिसरात बाजारभोगाव वनपरिमंडळाचे वनरक्षक मच्छिंद्र नवाळी, काजवडे वनरक्षक जालिंदर गावडे, वनमजूर शंकर पाटील, भुजंगा पाटील यांनी प्राणीगणना केली. प्राणीगणनेसाठी तळमावली जलाशय परिसरात मचान उभारण्यात आले होते. या प्राणीगणनेत सोळा गवे, दोन भेकर, चार रानडुक्कर, एक सांबर आढळून आले.